विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे सर्व 9 तर महाविकास आघाडीचे मिलिंद नार्वेकर आणि प्रज्ञा सातव विजयी. 11व्या जागेसाठी झालेल्या चुरशीच्या लढाईत राष्ट्रवादी शरद पवार पक्ष समर्थित शेकापच्या जयंत पाटील यांचा पराभव. आमच्या सरकारनं ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना 10% आरक्षण दिलं, विरोधकांना मात्र हा प्रश्न सोडवण्यात स्वारस्य नाही, मुख्यमंत्र्यांची टीका. तिजोरी रिकामी असतानाही लोकानुनयाच्या योजना आणणाऱ्या सरकारनं राज्याला कर्जबाजारी केलं, विधानसभेत विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांची टीका. 2 वर्षात 1 लाखांपेक्षा अधिक मूल्याच्या 123 सिंचन प्रकल्पासह अनेक रखडलेले प्रकल्प महायुती सरकारनं मार्गी लावले, अंतिम आठवडा प्रस्तावावर देवेंद्र फडणवीस यांचं उत्तर. पावसाळी अधिवेशनाच्या सांगतेसह 14व्या विधानसभेचं कामकाजही संस्थगित. देशात आणीबाणी लागू झाली तो 25 जून संविधान हत्या दिवस म्हणून पाळला जाणार, केंद्रीय गृह मंत्रालयाचं परिपत्रक जारी. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर, 29,400 कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या प्रकल्पांचं करणार लोकार्पण आणि उद्घाटन. भारतात सध्या शिक्षणाच्या पुनरुज्जीवनाचा काळ असून नवं शैक्षणिक धोरण त्यासाठी महत्त्वाचं माध्यम, मुंबईतल्या कार्यक्रमात उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. आणि विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत स्पेनच्या कार्लोस अल्कराजची अंतिम फेरीत धडक. नमस्कार.